राठोड साहेब बोलतायत का? तलाठी कारली. साहेब नमस्कार, मी दामू अण्णा इंगोले बोलतो.
नमस्कार दादा, नमस्कार.
का- काय नाही, तिकडे का शेतावर पाहायला आलो होतो, ते शेत खराळून गेलं. काय नाही ताई? नारायण डुकरे. त्याची नोंद काय केली नाही म्हणे आपण पंचनामा.
बरं, हॅलो.
हा बोला ना.
साहेब, सध्या ते अं, चिखल आहे ना तिकडं?
अहो चिखल आहे, मग वाहून गेलं ना त्याचं वावर.
मग ते नाव घेता येईल ना त्याचं? काय विषय?
मग नाव काही घेता? शेजाऱ्याच्या वावरात नेलं ना लिहून. शेजाऱ्याच्या वावरात चिखल नव्हता का? आपल्याला चिखलात पायासाठी पत्तेवलं ना सरकारनं. चिखल आहे शेतात म्हणल्यावर हे किती योग्य आहे तुमचं बोलणं?
नाही, तुम्ही डायरेक्ट आळ घालायला लागले साहेब.
आळ घालण्या आयुष्याने चिखल आहे म्हणले तुम्ही, चिखलात येऊ शकत नाही तुम्ही. लोक मरा लागले ना वावर आहे ना. काल आत्महत्या केलं ना परवा या राजा किनीवर एका पोरानं, ते विषय संपला का? अरे इथं बाया मरा लागल्या साठ साठ वर्षाच्या, पाण्यात उभं सध्या त्याचा वावर वाहून जायचा टायमाला ते नाही दिसत तुम्हाला, आणि चिखल आहे म्हणून तुम्ही येऊ शकत नाही. हे कोणती भाषा आहे साहेब तुमची?
नाही नाही साहेब, कसं आहे ते अं, जे हे यादी जे अं, केली ना गावात.
अहो गावात यादी केली तर मग त्याच यादीत यांचं नाव का लिहिलं नाही, हाच माझा तुम्हाला प्रश्न आहे ना.
मग होते ना, करता येते ना ते.
कधी करता मग? काही पैसे बिशे पाहिजे का यादीत नाव टाकायला?
ते पैसे पैसेच काय विषय आहे साहेब?
मग नाव टाका ना त्यांचं, कधी टाकता मला उद्या तारखेत द्या ते नाव.
हा, यादी चालू आहे साहेब, तयार तयार करणं.
साहेब मी काय म्हणतो ते ऐका, उद्याच्या तारखेमध्ये आज आले गावात तर ठीक आहे, नाही तर उद्या गावात या, त्यांचं नाव टाकून द्या, अन्यथा मग मला तुमच्या कार्यालयात यावं लागेल आणि मला येणं काही योग्य पडणार नाही तुम्हाला. माझं मत आहे त्यांचं नाव उद्या टाका, पंचनामा करून जा. ते मला उद्या फोन लावतील, नाही आलं तर मग मला तुमच्या कार्यालयात यावं लागेल, एवढं मात्र नक्की.
काय गोर नाही, काय गोर.
ठीक आहे, उद्या द्या याचा रिझल्ट मला काय आहे ते.